दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला प्रतिलिटर चाळीस रुपये हमीभाव तसेच दुधाच्या फरकातील नुकसान भरपाईपोटी प्रतिलिटर पंधरा रुपये बँक खात्यावर जमा करावे, याचबरोबर दुधातील भेसळ बंद करून दोषींवर कारवाई करावी या प्रमुख विविध मागण्यांसाठी संगमनेर तालुक्यातील संतप्त झालेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी शिवार्मी दूध उत्पादक शेतकरी संघटनेच्या बॅनरखाली कोल्हार-घोटी राज्यमार्गावर चिखली या गावात दोन तास रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान दोन तास राज्य महामार्ग दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगांनी ठप्प झाला होता. संगमनेर तालुक्यातल्या पश्चिम भागातील चिखली, जवळे, कडलक, राजापूर, निमगाव भोजापूर, राजापूर मंगळापूर, रायतेवाडी, वडगाव लांडगा, धांदरफळ, कवठे धांदरफळ, निमज, सांगवी, निमगाव पागा आणि कासारा दुमाला या गावांसह संगमनेर तालुक्याच्या विविध गावातील संतप्त झालेले दूध उत्पादक शेतकरी एकत्र आले आणि कोल्हार-घोटी राज्य महामार्गावर उतरले. शेतकऱ्यांच्या दुधाला हमीभाव मिळालाच पाहिजे, कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, शेतकरी एकजुटीचा विजय असो, दुधातील भेसळ बंद झालीच पाहिजे अशा राज्य सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणा देत एकामागे एक करत हजारोंच्या संख्येनं सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास संतप्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. राज्यात महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात दुधाला तीस ते पस्तीस रुपये प्रतिलिटर भाव होता, मात्र महायुती सरकारच्या काळात शेतकऱ्याच्या दुधाला बावीस ते पंचवीस रुपये प्रतिलिटर भाव मिळतो आहे. मात्र शेतकऱ्यांच्या दुधावर उभ्या राहिलेल्या दूध संघांच्या दुधाला मात्र प्रतिलिटर चाळीस रुपये भाव दिला जातो. हा दुजाभाव शेतकऱ्यांच्या बाबतीतच का केला जातो असा सवाल उपस्थित करत शेतकऱ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत या महायुतीच्या सरकारला दाखवून दिला आहे. त्यामुळे विधानसभेची आचारसंहिता सुरू होण्याच्या अगोदर सरकारने दुधाला प्रतिलिटर चाळीस रुपये भाव जाहीर करावा, नाहीतर आगामी विधानसभेच्या निवडणुकीत सरकारला त्यांची जागा दाखवूनच देऊ असा इशारा शेतकरी संघटनेचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे, शिवसेनेच्या महिला तालुका प्रमुख शीतल हासे, सदाशिव हासे, ॲडव्होकेट अतुल पवार, शिवार्मी शेतकरी संघटनेचे दत्ता ढगे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारे, निमगाव भोजापूरच्या सरपंच ज्योती कडलक, नीता हासे, कैलास आडबाई, नवनाथ देशमाने, मिलिंद नाईकवाडी, पंकज पडवळ, रवी हासे, भानुदास सोनवणे, दत्तात्रय कोकणे, माधव वाळे, रामनाथ सहाणे, प्रतीक डोखे, रोहिणी येवले, साहेबराव चोरमल, विकास नवले, जयराम खपके, युवराज जगताप, रवींद्र पवार, अमोल लांडगे, जालिंदर आरगडे, रामनाथ वदक यांच्यासह शेतकऱ्यांनी यावेळी उपस्थित राहत सरकारला दिलाय.
एका एका सरकारी कार्यालयाच्या दारात आणून शहराचे टेलर आता वाचणार आहे. नवीन आंदोलन, दूध नाही वाचणार आता. लय नुकसान करून घेतलं आम्ही, मेले आमचे लेकरं, नोकऱ्या सोडून आलेत, बसले तिथं. रवी असेल, इंजिनियर माणूस आहे, शेती करतोय का वाटलं बा तिकडच्या पगारापेक्षा इथं आपण मेहनत करू, एसीत बसण्यापेक्षा आपण कष्टकरी शेतकऱ्याच्या अवलाद आहोत, घाम गाळू, त्या घामावरती जगू. पण यांना जगूनच द्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असेल तर त्या सरकारचं काय करायचं ते आम्हाला ठरवावं लागेल. रवी पवार आहेत, असे अनेक असंख्य बसलेले आहेत आपल्यात पण तरुण की ज्यांना असं वाटलं की आपण आपल्या घामावरती कष्टावरती दूध उत्पादन करू, पैसे कमवू, गोठे उभे केले, कर्ज काढून गोठे उभे केले. आज अशी परिस्थिती आहे की हप्ता भरायला एक एक गाई काढायला लागू राहिली गोठ्यातली. या या सगळ्या परिस्थितीत जोपर्यंत आता आपण सगळे एकजुटीनं लढणार नाही तोपर्यंत प्रश्न सुटणार.
आता तर आपण हे संगमनेर अकोल्याच्या कार्यालयांवरतीच टेलर खाली करणारे गेटमध्ये कसे जाते जा या. पुढच्या टप्प्यात आपण सगळे मंत्रालय बंद पाडणार. या दुधाच्या आंदोलनाचा इतिहासात तुम्हाला माहित नसेल चिखली गावाची कशी नोंद आहे.
त्या बाजारभावाचे गणित करून माझा पुण्यासारख्या शहरातून रवी हाशेसारखा युवक असल, माणिक पांडेसारखा युवक असल, सतीश गोपाळेसारखा युवक असल, त्याचबरोबर वसंत ढगेसारखा युवक असल, असे शेकडो युवकांनी आपल्या कॉर्पोरेट मधल्या नोकऱ्या सोडल्या. कारण की दहा पंधरा हजारावारी कोणाची तरी चाकरी करण्याऐवजी मी माझ्या गावात जाऊन उद्योगधंदा करीन आणि मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीन. परंतु या सरकारच्या जी आरला या प्रशासनाने जी केराची टोपली टोपली दाखवली त्याच्यामुळे आज हे युवक मागील दहा दिवसापूर्वी प्रचंड ढाय भुसून रडत होते आणि त्या युवकांची एकच हाक होती, आज आम्ही पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये कर्ज काढून जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केले, आधुनिक दुग्ध व्यवसाय तयार करण्याचं एक स्वप्न बघितलं, आज वीस पंचवीस हजार रुपये जो बँकेचा हप्ता आहे तो मला भरता येत नाहीये. मी आत्महत्या करू, माझं कुटुंब कसं चालू, माझ्या पोरांची फी भरायची आहे, ती भरायची भरायला माझ्या खिशात एक रुपया नाहीये, याला जबाबदार कोण? हे आत्महत्या करायला निघालेले युवक आपल्या सगळ्यांचे कुणीतरी नात्यातले गोट्यातले जवळचे असतील. आणि मला वाटतंय आता आपलं रक्त सांडता कामा नये. रक्त प्यायचं असेल तर आपण ज्यांचं पिऊ, ज्यांनी ही परिस्थिती तयार केली. ही परिस्थिती तयार करायला पण मगाशीच आपल्या एका वक्त्यांनी सांगितलं, जे खपके साहेब आहे राहुरीचे शेतकरी आहे, सत्तर लाख रुपये.
रुपये येते घेत नाही, याचा अर्थ ते भेसळचं बनेल. की भेसळ रोखवण्याचं काम हे सरकारचं आहे आणि सरकार जर काम करीत नसेल त्यांचं तर त्यांना जागेवर आणायचं काम सुद्धा आपलं शेतकऱ्यांचं आहे. एकदा आणलंय, पुढे सुद्धा आपण आणू. शेतकऱ्यांची किंमत ही सरकारला आपण दाखवून देऊ. आपल्याकडे नाही बाजार दिले ना तर मताच्या मताच्या रूपाने त्यांना आपण आपली शेतकऱ्याची किंमत दाखवू आणि आपली किंमत दाखवल्याशिवाय ते वटण्यावर येणार नाही. तेव्हा मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की शिव आर्मी संघटनेच्या वतीने हे जे दूध उत्पादन उत्पादकांचं आंदोलन आहे, आपल्याला चाळीस रुपये कमीत कमी हमी भाव मिळाल्याशिवाय हे आंदोलन स्थगित करायचं नाही. मी वडगाव लांडगा पंचक्रोशीतील सर्व दूध उत्पादक
आणि हे करणार आहे का नाही करणार? आणि माझं म्हणणं असं आहे, आता जो आता जो मंत्रालयामध्ये मिटिंग लावली, हे दूध संघ एकत्र झाले आणि त्याचा कोण प्रतिनिधी शेतकऱ्याचा सदाभाऊ खोत हा काय येत हे राज्याचं दूध दुधाचा धारा काढतो काय? आमचं म्हणणं शेतकऱ्याचा प्रतिनिधी असला पाहिजे.
आमचं म्हणणे अजित काळे ज्यांनी हा हा लढा उभा केलाय यांना बाजूला ठेवायचं आणि हे मात्र यांनी मध्ये घुसायचं. शेतकरी मित्रांनो हा यांचं सगळं मोडून काढलं पाहिजे या मताचा मी आहे. सगळ्यांनी एक व्हा, सगळ्यांनी जागता व्हा. तुम्हाला सांगतो, जीवन मरणाचा प्रश्न, लेकरा बाळांचा प्रश्न. अहो शाळा आता शाळा सुरू झाल्या तर पैसे भरा, काही गरीब मुलांचे पैसे नाही तुम्हाला सांगतो, वया घ्यायला पैसे नाही. ज्याचा दुधाचा धंदा चालू आहे, ज्याचा भाजीपाला धंदा चालू आहे, आता तुम्ही काय करणार? तो कुटुंबातला करता माणूस काय करणार? माणसं आत्महत्या झाल्यात, लाखो हजार आत्महत्या झाल्या महाराष्ट्रामध्ये. पंजाबचं काय झालं, दिल्लीला काय झालं, या सगळ्या देशामध्ये भांडवलशाही विरुद्ध भांडवलशाही विरुद्ध शेतकरी असा झालेला आहे. आणि शेतकऱ्याच्या जीवा जगता, शेतकऱ्याचं अन्नधान्य पाहिजे, शेतकऱ्याचं तुम्हाला कापूस पाहिजे, शेतकऱ्याचं नकट पाहिजे. आणि शेतकऱ्याचा हमी भाव दुधाला का भाव तुम्ही देऊ शकत नाही? का तुम्ही पस्तीस रुपये तुम्ही आता मागच्या कालखंडामध्ये बावीस चोवीस रुपये आणून ठेवला काय? तीन पाच आठला तुम्ही निर्माण जायच्या आमच्या गुंडेऱ्यांना मीटर लावायचा, निकष लावायचा, मग आम्हाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे या मताचे आम्ही आहे. आणि याचं नेतृत्व या.
सदाभाऊ खोत सारखे नेते ज्यांनी सातत्याने शेतकऱ्यांशी प्रतारणा केली, हर्षवर्धन पाटलांसारखे दूध संघाचे प्रतिनिधी म्हणून घेतले, तर आमचा सरकारला एक इशारा आहे, तुम्ही त्या बैठकीला कोणालाही निमंत्रित करा, पण तुम्ही पाच जानेवारीपासून आजपर्यंत अनुदान जर पाच रुपये शेतकऱ्यांना दिलं नाही आणि दुधाचा दर त्या बैठकीनंतर चाळीस रुपये केला नाही आणि दुधातली भेसळ जर थांबवली नाही तर आम्ही उद्याच्या होणाऱ्या आचारसंहिता लागण्याच्या आधी निर्णय जर झाले नाही तर आम्ही या राज्यातल्या जे दोनशे अठ्ठ्याऐंशी रुलिंग आमदार आहे, आम्ही या सगळ्या आमदारांच्या विरोधात राज्यात पवित्रा घेऊ. कारण ही दूध भेसळ ही आमच्या शहरी ग्राहकांना, तेच आमचे भाऊ बहीण तिथं शहरात राहतात आणि या सरकारकडून तिथं विष पाजण्याचं काम सुरू आहे आणि ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची ही नैतिक जबाबदारी, तेव्हा असं काही कोणी समजायचं कारण नाही का हे तीन पक्षाचं सरकार आहे आणि उरलेलं आम उरलेले जे आमदार आहे शिल्लक त्यांची जबाबदारी नाही, ही जबाबदारी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची आहे. कारण या राज्यात आम्ही आलटून पालटून कोणत्या तरी तीन तीन पक्ष त्या विचार त्या टोळ्या एकत्र येऊन शेतकऱ्यांना वेठीस धरलेलं आहे. इथून पुढे.
एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.